नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन, पेपर वन हा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये आपल्याला जनरल पेपर दिसून येतं आणि यामध्ये टोटल दहा युनिट्स आहे. यापैकी युनिट क्रमांक दहा हायर एज्युकेशन सिस्टम यातील महत्त्वपूर्ण असा भाग आहे national education policy म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटी यावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण एम सी क्यूज क्वेश्चन या सेशनमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून हा सेशन अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सोबतच सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला आपण टार्गेट करीत आहात, तर त्यासाठी पाच हजार प्लस एम सी क्यूजची पी डी एफ आपल्याला प्रोव्हाइड केली जाईल. पाच हजार प्लस एम सी क्यूजची जर आपण प्रॅक्टिस करतो एक्झामिनेशनसाठी तर शॉर्ट शॉर्ट यामधून बहुधा प्रश्न जे आहे रिपीटेड फॉर्ममध्ये आपल्याला येताना दिसून येईल. सो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे हे M C Q P D F. याला प्राप्त करण्याची फीज आहे फक्त सहाशे नव्याण्णव रुपये. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच पाच हजार प्लस एम सी क्यूची क्वेश्चन बँक जे आहे ते मिळवा. सो आजच्या सेशनचा पहिला प्रश्न आहे, दोन हजार सोळा मध्ये नवीन शैक्षणिक धोरणांची उत्क्रांती समितीचा आपला अहवाल कोणत्या अध्यक्षतेखाली सादर केला? ए आहे स्वर्गीय Shri T S R Subrahmanyam, B आहे डॉक्टर के सी कस्तुरीरंगन, सी आहे रीना रे आणि डी आहे संजय धोत्रे. आता बघा, दोन हजार सोळा विचारलेला आहे, ठीक आहे. सो दोन हजार सोळा मध्ये आपण बघतो की नवीन शैक्षणिक धोरणाचं जे पूर्णतः अहवाल होता तो सादर केलेला होता श्री टी एस सुब्रमण्यम यांनी. म्हणजे ऑप्शन ए आपलं योग्य आहे. का बरं? कारण दोन हजार सोळा मध्ये आपण बघतो की माजी कॅबिनेट सचिव सुब्रमण्यम यांच्या अध्यक्षतेखाली नव्या शैक्षणिक धोरणाची काय झाली, समिती तयार झाली आणि यांनी आपलं धोरण जे आहे म्हणजे एक दोन हजार सोळा मध्येच इनपुट एक ड्राफ्ट तयार झालेले होते ज्याचे अध्यक्ष सुब्रमण्यम होते. क्वेश्चन टू आहे, एन ई पी ट्वेंटी ट्वेंटी नुसार सध्याचं टेन प्लस टू शैक्षणिक मॉडेलची विभागणी नवीन शैक्षणिक अभ्यासक्रम प्रणालीच्या आधारे केली जाईल असे म्हटले जाते. काय आहे ती नवीन शैक्षणिक अभ्यासक्रमाची पद्धत? सरळ सरळ स्ट्रक्चर विचारलेला आहे की अगोदर टेन प्लस टू प्लस थ्रीचा फॉर्म्युला अप्लाय केला जायचं, बट आता कोणता formula twenty twenty education policy अनुसार देण्यात आलेला आहे. सो लक्षात घ्या, इथे आपण बघतो option A three plus four plus four plus five, option B आहे five plus three plus three plus four, option C आहे four plus three plus three plus five आणि ऑप्शन डी आहे five plus four plus three plus three. So new education पॉलिसीने five plus three plus three plus फोरचा formula आपल्याला दिलेला दिसून येतं. नेक्स्ट वन आहे क्वेश्चन, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटी मध्ये शिक्षकांना मातृभाषा, स्थानीय किंवा प्रादेशिक भाषेत कोणत्या वर्गापर्यंत धडे शिकवण्यात भर देण्यात आलं? ए आहे वर्ग तिसरी, बी आहे वर्ग चौथी, सी आहे वर्ग पाचवी आणि डी आहे वरीलपैकी काहीही नाही. ठीक आहे. सो ट्वेंटी ट्वेंटी एज्युकेशन पॉलिसीमध्ये आपण काय बघतो की मातृभाषातून शिक्षण देण्याचं एक रिकमेंडेशन आपल्याला देण्यात आलेली आहे. का बरं? तर ही कोणत्या वर्गापासून? तर चौथ्या वर्गापासून सॉरी पाचव्या वर्गापासून आपल्याला पाहायला मिळते. जेव्हा आपण पाचवीला जाणार त्यावेळी मातृभाषा प्रादेशिक भाषामध्ये एज्युकेशन होणार. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या वर्षापर्यंत अध्यापनासाठी किमान पदवी पात्रता चार वर्षाची इंटिग्रेटेड बी एड ची पदवी आहे? पदवी असणे बंधनकारक असेल, म्हणजे बी एड जे आपलं आहे ते आता चार वर्षाचं होणार. कुठपर्यंत? तर त्यांनी एक आपल्याला दिसून येते की आपल्याला एक जे आहे टाइम पिरियड पर्टिक्युलर दिलेला आहे. कोणता? तर ए दोन हजार एकवीस, बी दोन हजार पंचवीस, सी आहे दोन हजार अठ्ठावीस आणि डी आहे दोन हजार तीस. ओके, सो यामध्ये आपण काय बघतो तर बी एड साठी म्हणजे चार वर्षाचं बी एड कधीपासून होणार आहे? तर दोन हजार तीस पर्यंत. ठीक आहे, त्यानंतर बंधनकारक सांगितलेलं आपल्याला दिसून येईल. नंतरचा प्रश्न आहे, जून दोन हजार सतरा मध्ये नव्याने स्थापन झालेल्या एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीच्या मसुद्यांचे अध्यक्ष कोण होते? ए आहे वसुधा कामत, बी आहे डॉक्टर के कस्तुरीरंगन, सी आहे के जी अल्फोन्स आणि डी आहे राम शंकर कुरिल. आता बघा national education policy, ठीक आहे, जून दोन हजार सतरा मध्ये विचारलेला आहे, स्थापन झालेल्या मसुद्याचे अध्यक्ष कोण? तर ते कोण होते? Doctor K Kasturirangan, option B. Next प्रश्न आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटी नुसार उच्च शिक्षण संस्थांमधील सकल नोंदणी प्रमाण किती टक्क्यांनी वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले? ए पंचवीस टक्के, बी तीस टक्के, सी आहे चाळीस टक्के आणि डी आहे पन्नास टक्के. आता बघा जीडीपी जे आहे ते वाढवण्याचं सांगितलेलं आपल्याला दिसून येते न्यू education policy अनुसार. ठीक आहे, सो हे किती टक्के वाढवण्यात येणार सकल नोंदणी प्रमाण जे आहे, ठीक आहे, ग्रॉस एन्व्हायरमेंट रेशिओ जे आहे ते आपल्याला दिसून येते की पन्नास टक्के वाढवण्यासाठी सांगितलेले आहे. तर ऑप्शन डी आपला योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे, national education policy twenty twenty मध्ये एम एच आर डी द्वारे डॅशची स्थापनाची मागणी करण्यात आली. एम एच आर डी द्वारे कशाची स्थापना करण्याची मागणी करण्यात आलेली? ए आहे मूलभूत साक्षरता आणि संख्याशास्त्रावरील राष्ट्रीय अभियान, बी आहे उच्च आयोगाचे शिक्षण, सी आहे नॅशनल रिसर्च फाउंडेशन आणि डी आहे वरीलपैकी काहीही नाही. ओके, सो अशा प्रकारे आपण बघतो की नॅशनल रिसर्च फाउंडेशनची स्थापना करण्यात यावी अशा प्रकारचं डिमांड, मागणी जी आहे ट्वेंटी ट्वेंटी एज्युकेशन पॉलिसीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. नेक्स्ट आहे national education policy twenty twenty मध्ये राष्ट्रीय मूल्यमापन केंद्र स्थापन करण्याचा प्रस्ताव नॅकने काय नाव आहे? ए आहे एन टी ए, बी आहे परख, सी आहे यू जी सी आणि डी आहे नॅक. तर बघा यामध्ये आपण काय बघतो की ट्वेंटी ट्वेंटी एज्युकेशन पॉलिसीमध्ये राष्ट्रीय मूल्यांकन म्हणजे इव्हॅल्युएशन करण्यासाठी एक केंद्र स्थापन करण्यात आलेला ज्याचं नाव आहे परख. तर हा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नेक्स्ट आहे नॅशनल असेसमेंट सेंटरचा उद्देश काय आहे? ए बोर्डाच्या परीक्षेचा परीक्षेसाठी प्रश्नपत्रिका तयार करणे, बी आहे यू जी सी साठी प्रश्नपत्रिका तयार करणे, सी आहे निष्कर्ष, मानक, मार्गदर्शक तत्वे निश्चित करणे की ऑप्शन क्रमांक डी प्रश्नपत्रिका सेट करणे आणि परीक्षा घेणे. आपण नॅक बघतो है ना, नॅशनल असेसमेंट सेंटर. ठीक आहे, सो नॅक जे आहे त्याच्या स्थापनेचा उद्देश काय आहे? निष्कर्ष, मानक आणि मार्गदर्शन तत्वे निश्चित करणे हे नॅकचा आपल्याला उद्देश दिसून येतं. तर ऑप्शन सी. नेक्स्ट प्रश्न आहे N E P twenty twenty अनुसार कोणता वर्ग माध्यमिक स्तराचा समावेश करण्यात आला? सो ए आहे इयत्ता सहावी ते नववी पर्यंत, बी आहे इयत्ता नववी पासून बारावी पर्यंत, सी आहे इयत्ता सहावी पासून तर आठवी पर्यंत आणि ऑप्शन डी आहे अकरावी आणि बारावी. आता माध्यमिक स्तर आपण कशाला म्हणणार? तर माध्यमिक एज्युकेशन न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार नववी पासून बारावी पर्यंतच्या शिक्षणाला आपण माध्यमिक स्तर म्हणणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटी कोणत्या दिशेने बदलणार आहे? ए कसे शिकवायचं हे शिकणे, बी आहे रोट शिकण्याची प्रक्रिया, सी आहे अभ्यासक्रम सामग्रीची वाढ आणि डी आहे मानकीकरण. सो यामध्ये आपण बघतो कसे शिकवायचं हे शिकणे या दिशेने ट्वेंटी ट्वेंटी education policy कार्य करते. नेक्स्ट क्वेश्चन आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण ट्वेंटी ट्वेंटी मध्ये कशावर भर देण्यात आलेला? ट्वेंटी ट्वेंटी education पॉलिसी कशावर सगळ्यात जास्त भर देते? सो ए आहे लवचिक बहुस्तरीय गती आधारित शिक्षण, बी आहे मुलांच्या संज्ञानात्मक विकासाशी निगडीत, सी आहे राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या मानकीकरणावर की डी मुलांच्या स्मरण कौशल्याच्या मापनावर. सो हे फोकस करता आपल्याला दिसून येते लवचिक बहुस्तरीय गती आधारित शिक्षणावर, म्हणजे फ्लेक्सि फ्लेक्सिबिलिटी आपण एका स्तरातून किंवा एका स्ट्रीमतून दुसऱ्या स्ट्रीमला आपण परस्यू करू शकतो, जाऊ शकतोय ना. सो नेक्स्ट वन आहे F L N mission dash द्वारे कार्यान्वित केले जाईल. ए आहे विदेश मंत्रालय, बी आहे शिक्षा मंत्रालय, सी आहे नीती आयोग आणि डी आहे स्वास्थ्य आणि परिवार कल्याण मंत्रालय. सो आपण बघतो की एफ एल एन नवीन एज्युकेशन धोरणानुसार जे आहे तळागाळातील मूलभूत संख्यात्मक आणि जे वाचण्याचे, समजून घेण्याचे यासाठी म्हणजे वाचून क्षमता वाढवणे, कमीत कमी क्षमता जी आहे ती सुनिश्चित करण्याच्या इंटेन्शनने N sorry F L N जे आहे त्याचं स्थापना करण्यात आलं शिक्षा मंत्रालयाद्वारा. नेक्स्ट वन आहे क्वेश्चन आपला, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटी नुसार राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटी नुसार नॅशनल पूर्ण रूप काय, ई सी सी चे पूर्ण रूप काय, हा प्रश्न बघा इम्पॉर्टंट ठरणार आहे आपल्या एक्झामिनेशन साठी. ओके, प्राथमिक वर्गात काळजी घेणाऱ्या मुलांचे शिक्षण, बी आहे बाल शिक्षणाचे प्राथमिक वर्ग elementary classes for child education, C आहे बाल काळजीसाठी शैक्षणिक वर्ग education classes for caring early childhood आणि डी आहे बालपणाची काळजी आणि शिक्षण early childhood care and education. ठीक, सो अशा प्रकारे ट्वेंटी ट्वेंटी एज्युकेशन पॉलिसीमध्ये आपण काय बघतो तर ई सी सी ई चा समावेश बघतो. यामध्ये early childhood care and education असं याचा अर्थ होतं. ठीक आहे, सो चाइल्डहुड केअर म्हणजे early childhood care and education याचा फुल फॉर्म आहे ई सी सी ई चा. ठीक आहे, तर हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. सेकंडली नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, नवे शैक्षणिक धोरण खांबावर आधारित आहे. कोणत्या, किती खांब आहे नवीन एज्युकेशन पॉलिसीचे? तर पाच, ऑप्शन बी चार, ऑप्शन सी तीन आणि ऑप्शन डी आहे आठ. किती स्तंभ आहे? तर पाच स्तंभ आहे. यामध्ये समता, सुलभता, गुणवत्ता, परवडणे आणि उत्तरदायी असे पाच स्तंभ आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटी मध्ये कशावर भर देण्यात आला? ए परीक्षासाठी वाचन, बी आहे स्मरण आधारित शिक्षा, सी आहे अभ्यास आणि ट्रेन आणि डी आहे वैचारिक समजणे. सो वैचारिक कन्सेप्ट म्हणजे कन्सेप्टचं अंडरस्टँडिंग हे आपल्याला दिसून येतं, म्हणून वै वैचारिक समज वाढवणे हे उद्देश आहे. नेक्स्ट आहे देशात संशोधन आणि संशोधनाला चालना देण्यासाठी कोणती संस्था स्थापन केली जाईल? एन आर एफ म्हणजे National Research Foundation, I I M Indian Institute of Management, C आहे N M C, N M C म्हणजे नॅशनल मेडिकल कम्युनिकेशन कमिशन आणि डी आहे all of above, none of above. So A आहे N R F National Research फाउंडेशनची स्थापना करण्यात येईल जेणेकरून संशोधनाला चालना मिळेल. मेरूरचं फुल फॉर्म विचारलेला आहे, एम ई आर यू याचं फुल फॉर्म काय आहे? Multi disciplinary education and reading university, B आहे multi disciplinary education and research, C आहे multi disciplinary education and research under डी आहे नन ऑफ अबव. सो मेरूचं फुल फॉर्म आपल्याला दिसून येतं Multi Disciplinary Education and Research University. So option B सोबत जाणार. नेक्स्ट प्रश्न आहे की वैद्यकीय आणि निम्न शिक्षण वगळता सर्व उच्च शिक्षणातील एकच संस्था म्हणून कोणता आयोग स्थापन केला? एच ई ऑप्शन ए आहे H E C I, B आहे एन एम सी आणि सी आहे मेरू आणि डी आहे नन ऑफ अबव. सो बघा, उच्च शिक्षणासाठी जे आहे आपण बघतो एक संस्था म्हणून H E H E C I म्हणजे म्हणजे आपण बघतो हायर एज्युकेशन कमिशन ऑफ इंडियाची स्थापना झालेली. नेक्स्ट वन आहे शिक्षण धोरण ट्वेंटी ट्वेंटीच्या तंत्रज्ञानाच्या वापरावर विचाराची मुक्ती देवाणघेवाण करण्याचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी कोणती स्थापन केले जाईल? ए आहे National Education Technology Forum, B आहे Higher Education Commission of India, the National Medicine Commission N M C की option D all of above. So आपण काय बघतो की तंत्रज्ञानाच्या वापरावर है ना स्थापन म्हणजे तंत्रज्ञानाच्या विचारांची देवाणघेवाण व्हावी एक व्यासपीठ म्हणून नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी, ठीक आहे, टेक्नॉलॉजी विषयी आपण बोलत आहोत म्हणून ऑप्शन डी. अशा प्रकारे आज आपण टॉप क्वेश्चन संपविलेले आहे. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.